नंदुरबार जिल्हाभरामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत होत असलेल्या कामांची उच्चस्तरीय चौकशी व्हावी आणि अनेक योजनांमध्ये झालेल्या भ्रष्टाचाराप्रकरणी सर्वपक्षीय नेत्यांनी रणशिंग फुंकलं असून 16 जुलै रोजी नंदुरबार जिल्हा परिषदेवर धरणे आंदोलन करण्याचा इशारा पत्रकार परिषदेतून देण्यात आला आहे. आंदोलनामध्ये 10,000 पेक्षा अधिक नागरिक सहभागी होणार असल्याचं सांगण्यात आलंय. जलजीवन मिशनमध्ये झालेल्या भ्रष्टाचाराचा मुद्दा लोकसभेत मांडणार आहे अशी माहिती देत आंदोलनामध्ये नागरिकांनी सहभागी व्हावं असं आवाहन खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांनी केलंय. यावेळी खासदार पाडवी म्हणाले, गत काही कालावधीपासून जिल्हा परिषदेमध्ये योजनांमध्ये भ्रष्टाचार आणि अनियमितता झालेली आहे. जलजीवन सारख्या महत्वाकांक्षी योजनेत देखील मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार झाल्याच्या तक्रारी आहेत. योजनेच्या उच्चस्तरीय चौकशीसाठी 16 जुलैला आंदोलन करण्यात येणार आहे. आंदोलनामध्ये जिल्ह्यातील नागरिकांनी सहभागी व्हावं. सर्वसामान्य नागरिकांची जलजीवन मिशन योजना असल्यामुळे लोकसभेत मुद्दा उपस्थित करू. नंदुरबार नगर परिषदेचा स्वर्गवासी अटल बिहारी वाजपेयी सभागृहामध्ये गुरुवारी खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांच्या नेतृत्वाखाली पत्रकार परिषद घेण्यात आली आहे. यावेळी माजी आमदार उदयसिंग पाडवी, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे, जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष जयपाल सिंह रावल, शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील, काँग्रेसचे कार्याध्यक्ष दिलीप नाईक, सामाजिक कार्यकर्ते किरण तडवी आदी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी नंदुरबार जिल्हा परिषदेचा भोंगळ आणि नियोजनशून्य कारभाराबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे अशी प्रतिक्रिया दिली आहे.
नमस्कार. आज आम्ही सर्व पक्षीय बैठक, आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतली, पत्रकार परिषद घेतली. त्यामध्ये अनेक मुद्दे होते, पण सर्वात महत्त्वाचा मुद्दा होता जलजीवन मिशनचा. आणि जलजीवन मिशन संदर्भात जे जे भ्रष्टाचार झाला आहे, ठेकेदारांना कामे फक्त 20% झाले असताना बिले त्यांना दिले गेले आहे. आणि गावी गावी अनेक लोकांचे तक्रार आहे की जसं त्यांनी रस्ते खोदून ठेवले आहे तरी पाणी येत नाही, पाईपलाईन करून ठेवली आहे पण स्रोत माहीत नाही, सोर्स माहीत नाही, असे अनेक प्रश्न आहे. 30-54चे मोठा प्रश्न आहे. हायकोर्टात जे अहवाल सादर करायचं होतं समितीने ते केलं नाही आहे. तसंच कृषी विभागमध्ये जो जिल्हा परिषदच्या कृषी विभागमध्ये जो DBT पद्धतीने जे केलं जातं त्याच्यामध्ये सौर दिवेचं टेंडर काढला गेला आहे, ह्याचेही मोठा प्रश्न आहे, त्याचाही भ्रष्टाचार दिसतोय आम्हाला. आणि जिल्हा परिषदचे एक जनरल असे भ्रष्टाचारचे अनेक प्रश्न आहे, ते घेऊन आम्ही आज एक पत्रकार परिषद घेतली आणि नागरिकांना असो, लोकप्रतिनिधींना असो, सर्वांना आवाहन केलं आहे की 16 तारखेला मोठी संख्येने आपण सर्वांनी उपस्थित राहावं. तुमची जे जे गावात तक्रार असेल तेही समोर घेऊन यावं, कारण हे जे आहे प्रशासनाला आम्हाला समोर दाखवावं लागेल की हे जे प्रश्न आहे फक्त आता येते असं नाही आहे, 1-1.5 वर्षापासून ते चालवत आलं आहे. आणि निश्चितपणे ह्याच्यावरती आम्हाला आमचे काही डिमांड आहे, आम्हालाही काही उत्तर पाहिजे, ते भेटायला पाहिजे. त्यासाठी आम्ही 16 तारखेला आम्ही सर्व हजर राहणार आहोत. धन्यवाद.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नंदुरबार, नवापूर.